ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी मतदारसंघाचे आमदार आणि ज्येष्ठ नेते स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गुरुवारी नगरला सहकार सभागृहामध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्ह्यामधील नेत्यांसह भाजपच्या सर्व आमदारांनी कर्डिले यांचे पुत्र अक्षय कर्डिले यांच्या मागे भक्कमपणे उभे राहणार असा निर्धार व्यक्त केला. तसेच शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमामध्ये कर्डिले यांच्या स्मृतींना उजाळा देताना अनेकांना गहिवरून आलं. नगरच्या सहकार सभागृहामध्ये दिवंगत नेते कर्डिले यांच्या श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विधानसभेचे सभापती राम शिंदे, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिका राजळे, आमदार आशुतोष काळे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार विक्रम पाचपुते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, आमदार काशीनाथ दाते, पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे तसेच ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब म्हस्के, भानुदास मुरकुटे, चंद्रशेखर घुले पाटील तसेच प्रशांत गायकवाड, माजी मंत्री बबनराव पाचपुते, संदीप कोतकर, अभय आगरकर, वाल्मिक कुलकर्णी, गणेश भोसले, विक्रम तांबे, अविनाश घुले, सुरसिंग पवार, दिलीप भालसिंग, अनिल मोहिते, संभाजी पालवे, सत्यजित कदम, उदयन गडाख, राजेंद्र फाळके, माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
यावेळी मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी दिवंगत नेते कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा देत कर्डिले यांच्या जाण्यानं राहुरी मतदारसंघ पोरका झाला आहे. आता अक्षय कर्डिले यांनी शिवाजीराव कर्डिले यांचा वारसा पुढे नेण्यासाठी या मतदारसंघामधनं उमेदवारी करावी, तसेच जिल्ह्यामधील कर्डिले यांच्या समर्थकांनी आणि भाजपच्या नेत्यांनी अक्षय कर्डिले यांना साथ द्यावी असं आवाहन मान्यवरांनी केलंय. कार्यक्रमामध्ये सत्यजित कदम यांनी कर्डिले हे कार्यकर्त्यांना जपणारे, त्यांच्यामध्ये रमणारे नेतृत्व होतं, तर युवा नेते उदयन गडाख यांनी कर्डिले आणि गडाख कुटुंबियांच्या आठवणींना उजाळा देत कर्डिले यांच्या अचानक जाण्यानं ही दिवाळी गडाख कुटुंबियांसाठी वेदनादायी ठरली अशी भावना व्यक्त केली आहे. पद्मश्री पोपटराव पवार आणि कानवडे यांनी कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा देताना जिल्हा बँकेमध्ये कर्डिले हे शेतकरी घटक मानून काम करत असल्याचे म्हटलंय. ज्येष्ठ संचालक म्हस्के यांनी कर्डिले यांनी विरोधाचा विचार न करता काम केलंय. जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचा दरारा होता. कर्डिले हे दिलदार व्यक्तिमत्व होतं. त्यांनी विरोधकांना कधीही मुद्दाम त्रास दिला नाही. पाचपुते पिता पुत्रांनी अक्षय कर्डिले यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहत भविष्यामध्ये सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. सभापती शिंदे म्हणालेत की नगर जिल्हा हा संस्थानिक आणि प्रस्थापितांचा जिल्हा असून या ठिकाणी कर्डिले यांनी प्रत्येक वेळी वेगवेगळी राजकीय समीकरणं असताना सहा वेळा निवडून येण्याची किमया साधली आहे. त्यांनी जिल्हा बँकेत प्रवेश केल्यानंतर ही बँक खऱ्या अर्थानं साखर कारखानदारांसोबत शेतकऱ्यांची आणि दूध उत्पादकांची असल्याचे त्यांच्या कामामधनं दाखवून दिलं. कर्डिले हे सातत्यानं लोकांमध्ये राहणारे नेते होते. आता अक्षय कर्डिले यांनी जबाबदारी स्वीकारून पुढे जाण्याची वेळ आली आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी आमदार दाते, आमदार खताळ, आमदार काळे, आमदार राजळे, सदाशिव लोखंडे, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे तसेच अनेक मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.